चटर्की न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी नमस्कार आपण या ठिकाणी हा परिसर बघण्यासाठी आलेलो आहोत एक अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे निसर्गाने अगदी नटलेला हा परिसर आपण पाहतोय डोंगरांनी हिरवा शालू या ठिकाणी नेसलेला आहे एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे आपण पाहतोय या ठिकाणी छोटस तलाव आहे या तलावच्या बाजूला अनेक लोक शेती करतायत छोटी छोटी शेतीच्या माध्यमातून उत्पादन करण्याचा येथील शेतकऱ्यांचा कयास आहे आपण पाहतोय बहुधा या ठिकाणी भात शेती असावी असा एक अंदाज इथून आपल्याला दिसतोय अगदी काही अंतरावरती सप्तशृंगीच मंदिर आपण या ठिकाणी पाहतोय एक वेगळ्या पद्धतीचा माहोल श्रावणामध्ये आपण बघतोय एक चांगल्या पद्धतीचं ट्रेकिंग कशा पद्धतीनं असावं आपण या ठिकाणी ते सुद्धा करतोय आपण अगदी या डोंगराच्या बाजूला या ठिकाणी आलेलो आहोत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भात शेती आहे अनेक शेतकरी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेती करतात आणि अशा पद्धतीनं इथली शेती आ, हे लोक करतायत सांगली जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाजरीची शेती घेतली जाते ज्वारीची शेती घेतली जाते डाळिंबाची शेती घेतली जाते त्यानंतर ऊस पिकवला जातो द्राक्ष शेती घेतली जाते मात्र या ठिकाणी जर बघितलं तर द्राक्ष नाही किंवा डाळिंब नाही किंवा कुठली फळ शेती या ठिकाणी घेतली जात नाही एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर प्रामुख्याने भात शेती या ठिकाणी घेतली जाते प्रकाशराव अत्यंत छान माहिती सांगितला खऱ्या आता जस निसर्गानं डोंगरा जसं चालू पांढरे त्या कोटीच्या प्रमाणात त्यापैकी हजारो प्रमाणात छान एकदम निसर्ग सौंदर्य दिसतंय आपल्याला त्यानंतर आता तुम्हाला भात शेतीच खऱ्या अर्थानं इथल्या जेवढं पाऊस पडतो त्या प्रमाणात खऱ्या अर्थानं भातच या ठिकाणी चांगल्या प्रमाणात उत्पन्न येते इथले शेतकरी घेत आहेत जेवढं तुम्ही इथे वर्णन केला त्याहून हजार तर छान दिसत इथं आणि इथे माथा त्यानंतर इथले शेतकरी त्यानंतर जे येणारे पर्यटक पर्यटकांनी जे येण्यासाठी किंवा पर्यटकांना जे लागणारे खाते वस्तू आहेत त्या सुद्धा इथल्या आहेत म्हणून तुम्ही खरोखर छान पद्धतीने याच वर्णन केलेलं आहे माझ्या माझ्या समोर त्या ठिकाणी नजीरबाई आहेत तुमचा काय अनुभव आहे गेल्या दोन तीन दिवस आपण श्रावणामध्ये फिरतोय अनेक मंदिर आपण बघितले आणि त्या पद्धतीनं आपण काय सांगू शकल सर्वात महत्वाचं म्हणजे देवीच्या दर्शनासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलो महत्वाची बाब आहे श्रावण सारख्या पवित्र महिन्यामध्ये सर्वच पत्रकारांना देवीचं दर्शन अत्यंत जवळून घेणं झालेला आहे ही बाब अत्यंत महत्वाची आहे काय कसं वाटलं एकंदरीत जो श्रावणाचा माहोल आहे तो माहोल कशा पद्धतीने तुम्हाला तो वाटतोय अत्यंत छान असं असं अल्हादगार असतोय हिवा गार शालून हिवेगार शालून्ये नटलेला हा सगळा परिसर पाहून जणू काय आपण कोकणातच वावरतो की काय असं वाटत आहे एकंदरीत आपण गेले दोन तीन दिवस या परिसरामध्ये आहोत वणीमध्ये आपण कालच्या पासून आहोत अतिशय सुंदर डोंगर दर्या काय झाडी काय डोंगर आपण या ठिकाणी बघितलेला आहे आदल्या दिवशी आपण साईचं दर्शन घेतलं शिर्डीमध्ये त्यानंतर साईचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे आपण आता सप्तशृंगीचं मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर पडलेलं आहोत हळूहळू वाटेमध्ये काही जे प्रेक्षणीची स्थळं आहेत ते स्थळ सुद्धा आपण पाहत या ठिकाणी जाणार आहे एकंदरीत गेल्या दोन दिवसामध्ये आपण जे संपूर्ण परिसर पाहिलेला आहे त्याविषयी काय वाटते आपल्याला मनोहर एकंदरीत दोन दिवसात जे आपला प्रवास झालेला आहे हा प्रवास खरं तर आयुष्यातल्या काही आठवणी ठेवण्यासारख्या या प्रवास आपण या ठिकाणी केलेला आहे आयुष्यात प्रत्येक माणसानं जे आपल्या भारतातील आहेत पर्यटनस्थळ किमान एकदा एकदा तरी किमान बघावं सोबत आपल्या कुटुंबासमोर सुद्धा कधी आपला हा प्रवास असावा जेणेकरून बाबा कुटुंबासोबत एन्जॉयसो असायला पाहिजे फक्त केवळ मित्रच नको आहे या अशा माध्यमातून एखादा आयुष्यातला एखादा प्रसंग किंवा आयुष्यातला आठवणीचं कायमस्वरूपी राहणारा हे आप आपल्याला छान वाटेल आणि दोन दिवसात जे आपलं जे देवदर्शन प्लस पर्यटन स्थळ हे दोन्ही गोष्टी आपल्याला झालेल्या आहेत आणि एकदम छान वाटते माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी आला मला तितकाच आनंद वाटतो की तुम्ही सगळे माझ्यासोबत असल्यामुळे मला परत आवाज आनंद दुगिण झालेला आहे म्हणून या ठिकाणी माझ्या समोर मेटकरी सर आहेत गेल्या अनेक वर्षापासून ते आमच्या समोर आहेत त्यांना आपण विचारा कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांचा त्यांना हा परिसर छान वाटला पवार साहेब हा अगदी जो आपला दोन दिवसाचा प्रवास आहे तो अगदी अविस्मरणीय झाला आणि आपल्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन अगदी जवळून झालेलं आहे आणि तोही अगदी हा योगा एक दुर्मिळ योगा एक म्हणाला लागेल श्रावण महिन्यात आपल्याला ह्या मातेचं दर्शन झालं आणि दोन दिवस आपला हा चांगला प्रवास व्यवस्थित अगदी छान पद्धतीने झालेला आहे धन्यवाद मिटकरी सर आपण गेल्या दोन दिवसामध्ये कशा पद्धतीनं प्रवास झाला या ठिकाणी सांगितलेलं आहे अगदी खरं जर सांगायचं तर माणसाचं जे हे आहे ते क्षणभंगुर आहे आयुष्य माणसाचं क्षणभंगुर आहे आयुष्यात आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण गेलं पाहिजे पर्यटनासाठी गेलं पाहिजे वेगवेगळ्या यात्रेसाठी गेलं पाहिजे जत्रेसाठी गेलं पाहिजे सभासंमेलनासाठी गेलं पाहिजे तर प्रत्येक क्षेत्रातला अनुभव प्रत्येक माणसानं घेतला पाहिजे आयुष्य हे आपलं क्षणबंधूर आहे प्रत्येक दिवस हा माणसानं आनंदात घालवला पाहिजे आनंदाचे क्षण प्रत्येक ठिकाणी येत असतात आपण त्याचा कसा उपयोग करतो पॉझिटिव्ह थिंकिंग जर आपण जीवनामध्ये ठेवलं तर आपल्याला यशस्वी होण्याचा तो एक चांगल्या पद्धतीचा मार्ग आहे मला या ठिकाणी शेवटच्या क्षणाकडे आपण येऊया मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे मंझिले उन्ही मिलते हे जिनके सपनों मे जान होते आहे मंझिले उनिको मिलते हे जिनके सपनों मे जान होती आहे पंक से कुछ नहीं होता होते आहे अशा पद्धतीनं आपण एक वेगळं स्वप्न घेऊन एक वेगळं घेऊन जर आपण इथून पुढे वाटचाल केलं तर प्रत्येक गोष्ट आपण हे संपादन करू शकतोय एवढंच याच ठिकाणी आपण थांबूया पुढे आपण पुन्हा पर्यटन स्थळाशी आपण वेगळ्या पद्धतीनं पुढे जाऊया धन्यवाद जय हिंद जय महाराज करायला